आरक्षण मिळालंच पाहिजे.
येळकोट येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही, अरे जिरवाचं तरी करा.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
समाज बांधवाच्या वतीने तरी महाराष्ट्र सरकारला सर्व समाज बांधवाची विनंती आहे की लवकरात लवकर आमचं ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा सरकारला याचे परिणाम फार वाईट भोगावे लागतील. असं धनगर समाजाचा आज सर्व महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन चालू आहे. त्याच्यातून सरकारने याचा बोध घ्यावा आणि प्रलंबित पडलेला प्रश्न हा निकाली काढावा अशी सर्व मागणी आहे. त्यामुळं मी प्रश्न लवकरात लवकर ह्या सरकारने निकाली काढून समाजाचा रोष सरकारने स्वतःच्या अंगावर घेऊ नये अशी समाजाच्या भावना आहेत. तरी एवढं बोलतो मी आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
आज या ठिकाणी STचं आरक्षण लागू करण्यासाठी तीव्र असं आंदोलन करण्यात येत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण गावांमध्ये धनगर समाजाच्या तीव्र भावना घेऊन धनगर समाजाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचं आंदोलन करण्यात येत आहे. मित्रांनो, आपला देश स्वतंत्र तसं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे, परंतु काही राजकीय लोकांनी स्वतःचा स्वार्थ पाहण्यासाठी आपलं आरक्षण मुद्दाम म्हणून टाळून ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे. आणि माझी ह्या सर्वांना विनंती आहे की आपण जर आता हे आरक्षण आमचं नाही दिलं तर या महाराष्ट्रातला धनगर समाज आता पेटून उठलेला आहे आणि याचे परिणाम अतिशय तीव्र असे होतील. तेव्हा याची नोंद या सरकारातल्या लोकांनी आणि विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा घ्यावी. मित्रांनो, या काँग्रेसवाल्या लोकांनी आपलं सगळ्यात जास्त वाटोळं केलेलं आहे. 7 पिढ्या बर्बाद आपल्या या काँग्रेसने केलेलं आहे. कारण 70 वर्ष काँग्रेसची सत्ता होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. फक्त आदेश काढणं बाकी होतं, परंतु ह्या काँग्रेसवाल्यांनी आपलं आरक्षण मुद्दामहून दाबून ठेवलं आणि आपल्या पिढ्या 7 पिढ्या बर्बाद केल्या आहे. त्याचे परिणाम आता ते भोगत आहेत. काल परवाच राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन सांगितलं की आमचं सत्ता आल्यानंतर आम्ही सर्व आरक्षण संपवून टाकणार आहोत.
म्हणजे त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता आमचं आव्हान आहे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना की तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा, तुम्ही आरक्षण देणार की नाही देणार, किंवा तुमची या आरक्षणाविषयी काय भूमिका आहे. राहुल गांधींनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे, लोकांना कळून चुकलेलं आहे किंवा आता काँग्रेसची भूमिका काय आहे आणि आतापर्यंत आपल्याला काँग्रेसनीच मातीत घातलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपला समाज सुद्धा अजून जागा झालेला नाही. आजही या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला 1 वाजलेला आहे. तेव्हा आपल्या समाजाने सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला जर आरक्षण मिळवायचं असेल, आपला हक्क जर मिळवायचा असेल तर निश्चितपणे आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय आता परिणाम उपाय नाही. इथून पुढं ज्या ज्या वेळेस आपण हाक देऊ, ज्या ज्या वेळेस ही लोक मंडळी हाक देतील त्या त्यावेळेस एकमुठीने लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे, आपला प्रश्न लावून धरला पाहिजे. या तुम्ही म्हणाल की तुम्ही काँग्रेसवरच का बोलू राहिले, तर काँग्रेसनी सगळ्यात जास्त सत्ता भोगलेली आहे. त्यांनी जर ठरवलं असतं तर आपल्याला 70 वर्षापूर्वीच आपला आरक्षणाचा प्रश्न सुटलेला असता, परंतु आजपर्यंत त्यांनी आपला प्रश्न सोडवलेला नाही. भारतीय जनता पार्टी सुद्धा म्हणली होती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हटले होते की माझं सरकार आल्यानंतर दुसऱ्याच मीटिंग मध्ये म्हणजे 15 दिवसात तुम्हाला आरक्षण देतो. परंतु मित्रांनो, त्यांनी सुद्धा आपल्याला फसवलेलं आहे. म्हणजे काँग्रेस आणि भाजप या एक नाण्याच्या दोन बाजू आहेत, याच्यामध्ये कुणाचाही फरक नाही, हे दोघंही सारखे आहेत. एक सत्तेत आलं की तो दुसऱ्याकडे बोट दाखवतो आणि हा सत्तेत आला की तो तिसऱ्याकडे बोट दाखवतो, म्हणजे सर्वजण सारखेच आहेत. यांनी फक्त आपल्याला खेळवत ठेवण्याचा कार्यक्रम चालू केलेला पाहिजे. की ह्या सरकारमधल्या लोकांना, विरोधी पक्षातले लोक जरी असले तरी आपण जाब विचारायला पाहिजे किंवा तुमची भूमिका नेमकी काय आहे. जशी राहुल गांधींनी भूमिका स्पष्ट केली तशी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी की तुम्हाला आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं, तुमचं आरक्षणाविषयी काय मत आहे. आणि त्या ज्यावेळेस हे स्पष्ट करतील त्यावेळेस आपण आपली भूमिका स्पष्ट करू. कारण काय होतंय, आपण बाहेर पडलो की तिकडून कुणीतरी त्या आदिवासींच्या मंत्र्यांना बाहेर काढतात, आमदारांना बाहेर काढतात आणि लगेच आपल्याला विरोध चालू होतो. म्हणजे त्यांना सुद्धा तिकडून अडचण निर्माण करायची हे आपल्याला माहीत झालेलं आहे. हे कोण करतंय ते सगळं धनगर समाजाच्या त्या गोष्टी लक्षात आलेलं आहे की आपल्याला विरोध कोण करतंय आणि आपल्या बाजूचं कोण आहे. तेव्हा आता माझी सर्वांना विनंती आहे की आता इथून पुढे जे आंदोलन असेल की ते आरपारचं आंदोलन असेल, जर समजा नाही मिटला प्रश्न, त्या शासनाने नाही सोडवला तर डायरेक्ट मुंबईला धडक देऊन आपण एकदम आरपारचं आंदोलन करणार आहोत. तेव्हा शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की हा प्रश्न जर नाही सोडवला तर
धनगर बांधव त्यांना ST मधून आरक्षण भेटावं म्हणून रस्ता रोको करत आहे.
आरक्षण भेटावं म्हणून आंदोलन करीत आहे. मी रयत सेवा संघटना असून या संघटनेतर्फे ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथं आज माझ्या बांधवांसोबत हजर आहे. आपण जर बघितलं तर ST मध्ये जे आरक्षण दिलं जात आहे त्याचे जे निकष आहेत त्याचे प्रमुख निकष तीनच आहेत, शैक्षणिकरित्या, सामाजिकरित्या आणि आर्थिकरित्या. तर शैक्षणिकरित्या आपण जर पाहिलं तर आपले धनगर बांधव आजही मागास आहेत, शिक्षणाकडे ओढ कमी आहे, त्यांची अजून गोडी निर्माण केली नाही आणि शासन ह्याच्यात कमी पडल्यामुळं आज बांधव आपले शिक्षणापासून वंचित आहेत. शिक्षण महाग झालेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज डॉक्टर, इंजिनियर काही व्हायचं असेल, IIT, AIIMS अशा मोठ्या शिक्षण संस्थांमध्ये जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल, शिकायचं असेल तर फी एवढी महाग करून ठेवलेली आहे की आपल्या गरीब माणसाला तिथं शिक्षण भेटत नाही. आज गेली अनेक वर्षापासून आपले धनगर बांधव STतून आरक्षण मिळावा आणि त्यांचा ST मध्ये प्रवर्गात समावेश करावा म्हणून आंदोलन करीत आहेत, लढा देत आहेत. परंतु हे जे सरकार आहे गेली अनेक वर्षापासून यांना फक्त झुलवा ठेटूया, पण निवडणूक आली की ते संपूर्ण विसरून जातात. म्हणून आज जे हे आंदोलन चालू आहे, हे आंदोलन जर सरकारने एकदम लक्षात घेतलं नाही त्याची तीव्रता दिवसेंदिवस वाढवली जाईल आणि सर्व बांधवासोबत, धनगर बांधवासोबत इतर सर्व समाज सुद्धा त्याच्यात सहभागी आहे आणि आम्ही सर्व यांच्या पाठीशी राहून ती आपली मंजूर करून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो.
उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण आज पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे रस्ता रोकोचं आयोजन आज त्या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये सकल धनगर समाज आलेला आहे. याच्यामध्ये कोणताही पक्ष नाही किंवा कोणताही गट नाही, सगळे पक्ष, सगळे गट या रस्ता रोकोमध्ये सामील झालेले आहेत. मित्रांनो, रस्ता रोको करण्याची वेळ आपल्यावरती का आली? तर गेल्या 70 वर्षापासून, आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की काँग्रेसने 70 वर्षापासून फसवलं, परंतु नुसत्या काँग्रेसनीच नाही तर सगळ्याच पक्षांनी आतापर्यंत धनगर समाजाला फसवण्याचं काम केलं. ज्यांचं ज्यांचं सरकार आलं त्यांनी फक्त आश्वासन दिले, परंतु आज अशी परिस्थिती आहे की एसटीच्या म्हणजे आदिवासी लोकांना धनगर समाजाच्या अंगावरती घातलं जातं, परंतु आपण आपली रीतसर मागणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेमध्ये धनगर हा एसटी मध्ये त्याचा समावेश केलेला आहे, परंतु हे सरकार लागू करत नाही. आणि एसटीच्या बांधवांना सुद्धा आमची विनंती आहे की आम्हाला तुमचं आरक्षण नाही पाहिजे, आमचं जे 3.5% आरक्षण एनटीचं आहे तेच आम्ही एसटी मध्ये मागतोय, म्हणजे त्यांच्याही आरक्षणाला कुठं धक्का पोहोचत नाही. परंतु जाणीवपूर्वकरित्या आज झिरवाळ असेल त्यांनी त्याच्या अध्यक्षखाली, आता मी टीव्ही पुढेच होतो, तर आज त्याच्या अध्यक्षखाली जेवढ्या एसटीच्या संघटना आहेत तेवढ्यांची बैठक त्यांनी मुंबई या ठिकाणी बोलवली.
आणि धनगर समाजाचा समावेश हा ST मध्ये कदापिही करू नका अशा प्रकारची बैठक त्यांनी लावली. परंतु ती बैठक त्या बैठकीचा काही मतदार्थ निघणार नाही, कारण सरकार आपल्याला शब्द दिलेला आहे आणि शब्द ते निश्चितपणे पाळतील. कारण आपल्याला आता आरक्षण फक्त आपल्याला धनगर आणि धनगड हे दोन्ही एकच आहेत, हा GR आपल्याला काढायचा आहे आणि तो GR निघू नये म्हणून त्यांनी आज बैठक लावली. परंतु मित्रांनो, जर हा GR निघाला नाही तर या सरकारला जसं आपल्यामुळे हे सरकार सत्तेवर आले तसं आपल्याला निश्चितपणानं हे सरकारला जर आपली गरज असेल तर आपला विचार करावा लागेल. आणि म्हणून येत्या लवकरात लवकर, कारण आता तिथं 5 जण आपले उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे, सगळ्यांना म्हणजे क्रिटिकल त्यांची कंडिशन झालेली आहे, त्यांना दवाखान्यामध्ये हलवले आहे. आणि म्हणून तुम्हाला बाकीच्या समाजाचा जशी काळजी वाटते तशी धनगर समाजाची सरकारला काळजी वाटत नाही का, हा सुद्धा प्रश्न आमचा सरकारला आहे. आणि म्हणून सरकारने लवकरात लवकर GR काढून धनगर समाजाच्या STचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी काढावा, याच्यासाठी आज रस्ता रोको आहे. पूर्ण राज्यामध्ये चक्काजाम झालेला आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून या सरकारने लवकरात लवकर लक्ष या ठिकाणी द्यावं, कारण लोकांची गैरसोय होते आम्हाला कळतंय, कारण गैरसोय करणं आमचं हे नाही, परंतु आतापर्यंत गेली 70 वर्ष या सरकारने झुलवत ठेवल्यामुळं ही वेळ आमच्यावर रस्त्यावर येण्याची आलेली आहे. आणि रस्त्यावर ज्यावेळेस हा समाज येईल किंवा आलेला आहे हे जेव्हा सरकारने बघेल तेव्हा सरकारला निश्चितपणाने हा प्रश्न मार्गी लावावा लागेल. अन्यथा येणाऱ्या आता लगेच विधानसभा आहेत, येणाऱ्या विधानसभेमध्ये हा समाज निश्चितपणाने सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मग ते तेव्हा सरकारला आमची विनंती आहे की हा लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावा. जे पंढरपूर या ठिकाणी उपोषण चालू आहे, चोंडी या ठिकाणी उपोषण चालू आहे, लातूर या ठिकाणी उपोषण चालू आहे, या सगळ्या उपोषणाला सरकारने विनंती करावी, ते उपोषण सोडावं, GR लवकरात लवकर काढावा आणि GR काढल्याच्या नंतर उपोषण सोडावं, एवढीच आमची सरकारला या निमित्तानं या विनंती आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी आहे. लोक म्हणतात की आता आमची मागणी सुरू झाली की यांची मागणी सुरू झाली, परंतु असं नाही. आमची मागणी ही अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ती त्याची तरतूद केलेली आणि त्याची फक्त अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही सांगतोय. परंतु त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये धनगड ही जमात आहे, फक्त एका कुटुंबाला, खिलारे नावाच्या कुटुंबाला 5 जातीचे सर्टिफिकेट धनगड नावाचे दिलेले आहेत. त्यांनी बिचाऱ्यांनी लिहून दिलं की हे चुकून आमच्याकडून झालंय आणि म्हणून त्यांनी सुद्धा अफिडेव्हिट दिलेलं आहे, ते सुद्धा सरकारने मंजूर करावं, त्यांचे ते कॅन्सल करावेत आणि या राज्यामध्ये धनगड नसून सगळे धनगर आहेत अशा प्रकारचा GR काढावा आणि लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी एवढी विनंती.
येळकोट येळकोट, धनगर एकजुटीचा, एसटी आरक्षण, एसटी आरक्षण.